राजस्थानच्या डुंगरपूर जिल्ह्यातील गलंदर गावात एक अनोखी प्रेम कहाणी घडली आहे. पंच्याण्णव वर्षीय रामाभाई अंगारी आणि नव्वद वर्षीय जिवली देवी यांनी सत्तर वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये एकत्र राहून आठ मुलांना वाढवलं. त्यापैकी चार जण सरकारी नोकरीत आहेत. सात दशकानंतर मुलांच्या इच्छेनुसार या जोडप्यानं लग्न करून आपल्या प्रेमाला सामाजिक मान्यता दिली आहे. ही प्रेम कहाणी देशभरात चर्चेचा विषय ठरली आहे. सुमारे सात दशकांपूर्वी रामाभाई आणि जिवली यांची भेट झाली. रामाभाई विहिरी खणण्याचं आणि शेतीचं काम करायचे, तर जिवली माडा संस्थेत हँडलूमवर सुंदर गालीचे विणायच्या. दोघांनी सामाजिक बंधनांना न जुमानता एकत्र राहण्याचा निर्णय घेतला. या जोडप्यानं सत्तर वर्ष सुखदुःखात एकमेकांना साथ दिली. जिवली यांच्या डोळ्यांची दृष्टी कमी झाल्यावर त्यांनी हँडलूम सोडलं आणि रामाबाई यांना शेतीत मदत केली. दोघांनी मिळून मुलांना शिक्षण आणि चांगले संस्कार दिले. नातवंड मोठी झाल्यावर रामाबाई आणि जिवली यांनी लग्नाची इच्छा व्यक्त केली. मुलांनी ही इच्छा पूर्ण करण्यासाठी धूमधामात लग्नाची तयारी केली. एक जूनला लग्न आणि हळदीचा समारंभ झाला. बुधवारी डीजे आणि बिंदोरीच्या उत्साहात गावकऱ्यांनी आनंद साजरा केला. सात फेरे घेऊन या जोडप्यानं आपल्या सत्तर वर्षाच्या प्रेमाला औपचारिक नाव दिलं. ही अनोखी प्रेम कहाणी सिद्ध करते की खरं प्रेम वय आणि सामाजिक बंधनांच्या पलीकडं आहे.